कमेंट आहेत ना, सारख्याच यायला लागल्यात. आपलेच आहेत, सांगणं कर्तव्य बनतं आहे. मध्यंतरी एक चुकीची क्रीम वापरल्यामुळे माझा चेहरा पूर्णपणे डॅमेज झाला होता. अजूनही डाग आहेत, गेलेले नाही आहेत, पण माझ्या मते पहिल्या चेहऱ्यामध्ये आणि आत्तामध्ये 75% पूर्ण असं कमी झालेली आहे. हां, बसू दे, बसू दे. तर 75% कमी झालेलं आहे. तर ॲक्च्युली मी काय केलं की पूर्ण डॉक्टर सगळीकडे बघितले, दोन चार डॉक्टर बदलली, कोणी कोणी घरगुती नुसके सांगितले ते बदलले, बरंच काही गोष्टी मी केल्या, पण मला काही फरक पडला नाही. तर मी ज्या ब्युटी पार्लरमध्ये मी जाते, तर त्या ताईंनी मला एक सजेस्ट केलं की मॅडम, तुम्ही कोरियन ट्रीटमेंट का नाही करत? महाग आहे, भरपूर महाग आहे. तर म्हटलं एवढा पैसा लावायचा आणि जर नाही जर झालं तर काय करणार? तर त्यांनी गॅरंटी घेतली की मॅडम, होतं आहे, टेन्शन घेऊ नका. त्यामुळे मी चेहऱ्यावरती कोरियन ट्रीटमेंट केली. बेसिकचं आहे ते 20,000 आहे, ॲडव्हान्स आहे ते 40,000 आहे आणि लक्झरियस आहे ते 80,000 आहे. त्यातलं मी 20,000वालं मी ट्रीटमेंट करून घेतली. डे क्रीम येणार, नाईट क्रीम येणार, सनस्क्रीन येणार आणि मॉइश्चरायझर येणार. या अशा ए काय झालं त्याला? सोड त्याला, सोड सोड. पिलू ये, पिलू ये इकडं, ये गाई ये. सोड त्याला, नको काय करू. भावाचा मुलगा <laughs> तनू ओढते त्याला, पडेल म्हणून. तनू, काय नको करू त्याला, गप. <coughs> तर first moisturiser, day cream, sunscreen आणि नाईट क्रीम हे चार प्रोडक्ट येतात. ते चार प्रोडक्ट तुम्हाला लावले पाहिजेत. असं मी तुम्हाला काहीतरी सांगणार आणि ते तुम्ही लावायचं असं नाही आहे. तुम्ही तिकडे जावा, कोरियन ट्रीटमेंट, तुमच्या चेहरा काय लेवलने डलनेस आला आहे, डार्क स्पॉट आहेत का, टॅनिंग आहे का किंवा अदरवाईज अजून दुसरं काय आहे का, हे पहिलं ते बघणार, चेक करणार आणि त्याच्यावरून तुम्हाला ते सांगणार की तुम्ही चेहऱ्याला काय करू शकता आणि काय ट्रीटमेंट करू शकता असं. आता माझे जे प्रोडक्ट आहेत हे तुम्हाला जर सांगितले तर ते तुमच्या फेसच्या अकॉर्डिंग नाही आहेत, त्यामुळे सांगण्यात काय अर्थ नाही आहे. पण मी बोलेल तुम्हाला की जास्त जर चेहरा डॅमेज झाला असेल तर जवळपास सर्च करा की चांगलं कोरियन ट्रीटमेंट कोण करतं, तिथे जाऊन तुम्ही ट्रीटमेंट करून घ्या. पण खर्चिक आहे, थोडं भरपूरच कॉस्टली आहे. तर हे मी चेहऱ्यावरती केले. तुम्ही सर्च करा, बघा, तुम्हालाही करायचं असेल तर करा. कारण जितका पैसा तुम्ही घालवताय ना तितका रिझल्ट पण आहे. असं नाही आहे की तुम्ही पैसा घालवला आहे आणि तुम्हाला रिझल्ट येणार नाही, असं नाही आहे. रिझल्ट आहे, चांगला आहे, कारण मी स्वतः तिथं अनुभव घेतलेला आहे. कोण म्हणेल की कमी पैशामध्ये करतो किंवा काय, जो माणूस कमी पैशामध्ये किंवा जी लेडीज कमी पैशात करते, पिलो पडशील, करते, त्यांच्यावरती भरोसा ठेवायचा नाही, त्यांचा रिझल्ट येत नाही. व्यवस्थित चांगल्या डॉक्टरांकडे सजेस्ट करून सगळा विषय करून तुम्ही ते करू शकता. एकंदरीत सांगायचं काय, कोरियन ट्रीटमेंट चेहऱ्यावरती केलेली आहे. चला, धन्यवाद.